न्यू सूवर्ता तारण मंडळी व न्यु गाॅस्पल चर्च मार्फत नाताळनिमित्त अंध, अपंग, वृद्ध, निराधारांना व ब्लँकेट, साडी, पॅन्ट, शर्ट व अन्नदान करण्यात आले. पास्टर विजय पंडित यांनी नाताळ कसा साजरा करावा याविषयी संदेश दिला.
त्यांच्यामध्ये हा ख्रिस्त जयंतीचा सण साजरा करायचा, त्यांना एकत्र बोलवायचं आणि त्यांना अन्नदान करायचं, त्यांना कपडा लता द्यायचा, त्यांना लागणाऱ्या गरजा पुरवायच्या आणि त्यांचं खरोखर येणं जाणं आपण त्यांचं पाहायचं, त्यांना फार आनंद होतो. आणि प्रभूने आम्हाला हे शिकवले, कारण स्वर्गातून तो देव ज्या वेळेस या पृथ्वी तलावरती येशू आला, तो गोरगरिबांसाठी, अनाथ लोकांसाठी या जगामध्ये आला. जे लोक कणत आहेत, पीडित आहेत, शापित आहेत, संकटामध्ये आहेत आणि काही बोजाने वाकलेले आहेत, अशा लोकांसाठी प्रभू या जगामध्ये आला. प्रत्येकाचं ओझ कमी करण्यासाठी आणि प्रत्येकाला आशीर्वाद देण्यासाठी, <clears throat> प्रत्येकाचे रोगराई बरे करण्यासाठी प्रभू या जगात आला. आज आम्हाला प्रभूने एक कित्ता घालून दिला, अनाथाची सेवा करणे. आणि जो कोणी अनाथाची सेवा करतो प्रभू त्याला स्वर्गाच्या राज्यामध्ये आशीर्वादित करतो, त्याला स्वर्गाच्या राज्यामध्ये चांगल्या प्रकारे जागा देणार आहे. आणि म्हणून आम्ही या पृथ्वी तलावरती आल्यानंतर आम्ही आमचं स्वतःच न पाहता गोरगरीब अनाथ लोकांसाठी कष्ट करावं, त्यांच्यासाठी खरोखर काही काम करावं, त्यांच्यासाठी त्यांच्या परेशानी दूर कराव्यात, यासाठी आम्हाला देवाने जो कित्ता लावून दिला तो आम्ही कित्ता गिरवीत आहे आणि गोरगरिबामध्ये आम्ही हा ख्रिस्त जयंतीचा सण साजरा करतो. न्यू सुवार्ता तारण मंडळी, न्यू गॉस्पल चर्च, भिंगार, शहापूर केतकी या ठिकाणी आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी असा सण साजरा केलेला आहे आमच्या ख्रिस्ती बांधवामध्ये आणि आमच्या या परिसरातील सर्व बहिणी आणि भावांसाठी आम्ही हा सण साजरा केलेला आहे. सर्व या परिसरातील आमचे बंधू एकत्र आले आणि त्यांच्यामध्ये आम्ही हा ख्रिस्त जयंतीचा सण साजरा केला. प्रभू या आलेल्या प्रत्येकाला आशीर्वादित करणार आहे आणि प्रत्येकाला तो आशीर्वादाची जागा देणार आहे. म्हणून आम्ही हा सण साजरा करतो आणि याचा कित्ता सर्व मंडळांनी, सर्व चर्चने घ्यावं आणि हा सण गोरगरिबामध्ये साजरा करावा. Praise the Lord, hallelujah.
या प्रसंगी PI Gite Saheb, PSI Gagude, Sarpanch Sonubhau Khomne, Mahesh Zodge, Vijay Khomne, Akshay Unavane, woman right Maharashtra Pradesh अध्यक्ष शाहरुख शेख, किरणताई पहिलवान, ऋषिकेश भगत, विकास पंडित, नितीन गवारे, विशाल पंडित आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रथमतः पंडित परिवारातर्फे सर्व व आमच्या मित्र परिवारातर्फे नाताळ सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि पंडित परिवार व पास्टर पंडित हे नेहमी प्रत्येक वर्षी या चर्चमध्ये खूप छान असा प्रोग्राम साजरा करतात. अंध, अपंग, बेघर लोकांना जेवण, कपड्याचं ब्लँकेट वाटप, खूप छान असा प्रोग्राम साजरा करतात. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन व त्यांना नाताळ सणाच्या खूप खूप शुभेच्छा.
की आज पंडित परिवाराने आम्हाला नाताळ सणानिमित्त सगळ्यांना इथे बोलवलं होतं. त्यांनी गरिबांना वस्त्रदान केलेलं आहे आणि सगळ्यांना अन्नदान केलं आहे. येशू प्रभू त्यांना अशीच कार्य करण्याची ताकद देवो ही त्यांच्या चरणी प्रार्थना. Thank you.
सर्वप्रथम सर्वांना नाताळ सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज इथे आम्ही गोरगरीब, अंध, अपंग लोकांना बोलो. खरा ख्रिसमस म्हणजे ज्यांना काही गोष्टींची गरज आहे त्यांना त्या गोष्टी देणं. आणि आम्ही आमच्या मंडळीच्या तर्फे, न्यू गॉस्पल चर्च मंडळीच्या तर्फे सर्व अंध, अपंग तसेच गोरगरीब लोकांना साडी वाटप, ब्लँकेट वाटप, थंडीचे असे प्रोग्राम कार्यक्रम घेत असतो. आणि ज्यांना कुठल्या गोष्टीची उणीव आहे त्यांना त्यांच्यापर्यंत ती गरज आम्ही पुरवत असतो. आणि खरा ख्रिसमस कसा आहे आम्ही याच्यातून प्रत्येकाला शिकवण देण्याचा प्रयत्न करतो. आणि आम्ही सर्वांना असाच ख्रिसमस सण साजरा करून आम्हाला सर्वांना खूप आनंद झालेला आहे. आणि हे माझे सर्व पोलीस कर्मचारी, मी नगर तालुका पोलीस स्टेशन येथे ड्युटीस आहे आणि हे माझे सर्व कर्मचारी माझे मित्र परिवार आहे. आणि हे आमच्या सणाला इथे येऊन आणि सर्व गोरगरीब, अंध, अपंग लोकांची सेवा करून त्यांनाही खूप आनंद झालेला आहे. आणि तुम्हा सर्वांना एकदा नाताळ सणाच्या खूप खूप शुभेच्छा.